करायची.
नाही, मी आहे तोवर.
तुमच्याकडेच बघून राहिलो
नाही, काळजी नका.
आता जी मी तुम्हाला संतोष भैया देशमुख यांच्या मुलीची जरांगे पाटलांशी बोलताना क्लिप दाखवली, त्याचे खूप मोठं कारण आहे. कारण असे भुंकणारे कुत्रे इथं खूप आलेले आहेत की विनाकारण जरांगे पाटलांची बदनामी करत आहेत ना. आता तो आक्रोश मोर्चा कधी झालेला आहे जालन्याचा, त्याला 2 आठवडे झालं. तर त्या मोर्चाचा व्हिडिओ आज टाकला का, तर जरांगे पाटलांचं उद्या उपोषण आहे, त्याला कुठंतरी गालबोट लागणं गरजेचं आहे. ही ह्या लोकांचे हेतू आहेत. आता त्या जालन्याच्या आक्रोश मोर्चाच्या विषयावर जो आत्ताचा आजचा व्हिडिओ आला, त्याच्यात सरळ काय सांगितलं की जरांग्या ही फक्त राजकारण करत आहे, त्याला बाकीचं काही घेणं देणं नाही, संतोष भैया देशमुखाच्या हमदर्दी अजिबात त्यांना नाही. आणि मला सांगा, जर संतोष भैया देशमुखाच्या कुटुंबाची हमदर्दी नसती तर हे आजचा व्हिडिओ आहे.
तुमच्यापुढे खूप छोटं आहे. पण आम्हाला एक वाटतं की जे तुमचं उपोषण आहे ते तुम्ही थांबवा, कारण की तब्येत तुमची खूप ही आहे. कारण की जर मोर्चात तुम्ही आला ना, तुमच्याकडे कोणीच वाईट वाटतं. आमचे वडील तर आम्हाला पोरगी गेले, पण आम्हाला तुमची खूप गरज आहे.
जरांगे पाटील त्या कुटुंबाला भेटायला गेलेले आहेत आणि त्या मुलीला माहिती आहे, आत्मविश्वास आहे की आपल्या कुटुंबाला, आपल्या वडिलांचे जे हत्यारे आहेत त्यांना कठोरात कठोर शिक्षा जी आहे ती जरांगे पाटील शिक्षा देण्यासाठी झटत आहेत आणि आपल्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्याचं काम ही जरांगे पाटील आहेत. आणि आज ती पोरगी कळकळून रडती की बाबा दादा, तुम्ही जर उपोषणाला बसलेत तर आमच्या कुटुंबाला न्याय कोण मिळवून देईल, तुमचं आमच्या कुटुंबाकडे दुर्लक्ष होईल, म्हणून ती पोरगी रडत आहे. ती दादांना विनवणी करते की तुम्ही उपोषणाला नका बसू, तुमचं आमच्याकडे दुर्लक्ष होईल, आमचा तुम्ही खूप मोठे आधार आहेत. ही पोरगी स्पष्टपणे बोलत आहे म्हणून मी ती क्लिप टाकली. जी काही 2 आठवडे खालचे व्हिडिओ सुद्धा जी काही व्हायरल करणारे कुत्रे आहेत ना सोशल मीडियावर, युट्यूबवर, का तर फक्त त्याच्यात जरांगे पाटलांनाच बदनाम करायचं म्हणून तेवढ्यासाठी टाकलेली आहे. तर मी त्यांना एक विचारते, तुम्ही संतोष भैया देशमुखांच्या हत्येचं तुम्ही जी म्हणताय ना, जरांगे पाटलांवर आरोप करताय की जरांगे पाटलांना काही घेणं देणं नाही, जरांगे पाटील फक्त राजकारण करत आहेत, तर आत्तापर्यंत त्या कुटुंबाला वारंवार जरांगे पाटील आधार देत आलेले आहेत, वारंवार त्या कुटुंबाची भेट घेत आलेली आहेत. तुम्हाला जर एवढी कुटुंबाविषयी हमदर्दी आहे ना संतोष भैयाच्या कुटुंबाविषयी, तर तुम्ही स्वतः जरा इतकी जरी असली तुम्हाला तरी एकदा तरी सांगा की आतापर्यंत 1 महिन्यामध्ये त्या कुटुंबाला भेटायला तुम्ही किती वेळा गेले, तुम्ही स्वतः किती वेळा गेले, त्या कुटुंबाला आधार द्यायला किती वेळा गेले, त्या मुलीच्या डोक्यावरून प्रेमानं हात फिरवायला किती वेळा गेले. तुम्ही ओरडून ओरडून सांगत होते ना की ती मुलगी रडत होती की माझा बाप इथं कुठं दिसेना. मग ज्या वेळेला एखाद्यावर दुःखाचा डोंगर कोसळतो त्या वेळेला त्यांना आधार द्यायला जाणं गरजेचं असतं का नाही? मग तुम्ही सांगताय की जरांगे पाटील संतोष भैयाच्या हत्येवरून राजकारण करत आहेत.
ठीक आहे, तुमच्या म्हणण्यानुसार ठीक आहे. मग तुम्हाला लय हमदर्दी आहे ना, मग तुम्ही किती वेळा गेले? एकाच पक्षाची साईट घेऊन बोलणार आहेत तुम्ही आणि तुम्ही जरांगे पाटलांना राजकारणी म्हणताय. प्रत्येक वेळा मुस्लिम धर्मांना बदनाम करून बोलणारे तुम्ही आणि तुम्ही सांगताय की जरांगे पाटील जातीभेद करत आहेत. खरंच जातीभेद करणारं कोण आहे ही समाजाला चांगलं कळतं, सांगायची गरज नाही. कारण आतापर्यंत जरांगे पाटलांचे जेवढे भाषणं झाले, जरांगे पाटील कितीतरी ठिकाणी बोलले, पण एकाही भाषणामध्ये जरांगे पाटलांच्या तोंडामध्ये जातीवादी शब्द आलेला नाही की ही ह्या जातीचा आणि ती त्या जातीचा, आलेला नाही, कधीच आलेला नाही. आणि राहिला प्रश्न जरांगे पाटील राजकारणी माणूस आहे. जरांगे पाटील हे कुठल्याच एका पक्षाबद्दल काही वार घेऊन बोललेले नाहीत. प्रत्येक पक्षाला आरक्षणासाठी त्यांनी बोललेलेच आहेत. जे आरक्षण देईल तो पक्ष आमच्यासाठी चांगला, हेच ते बोललेले आहेत. आणि तरी तुम्ही त्यांना बदनाम ठरवताय. आणि पुन्हा तुम्ही ते संतोष भैयाच्या कुटुंबाला वारंवार ती भेटायला जातेत, प्रत्येक मोर्चेत सामील होतेत. मग तुम्ही स्वतः, तुम्हाला खूप हमदर्दी आहे ना, आहे ना, तर तुम्ही स्वतः कुठल्या कुठल्या मोर्चेत सामील झालेत? काढला का एखादा मोर्चा? जन आक्रोश मोर्चा असू देत अगर कुठं. आता मध्ये पुण्यामध्ये काही लोकांनी काढला होता जन आक्रोश मोर्चा हडपसरला, संतोष भाई देशमुखाला न्याय मिळावा म्हणून. तसं तुम्ही तुमच्या साईडला का नाही काढला एखादा मोर्चा संतोष भाई देशमुखाला न्याय मिळावा म्हणून? का नाही काढला? तुम्हाला तर खरं हमदर्दी आहे ना. मग जरांगे पाटील फक्त त्या जालन्याच्या मोर्चेमध्ये वरती भाषण करायला गेले नाहीत म्हणून तुम्ही त्यांच्यावर टीका करताय. ती मोर्चेत हजर होते. ज्या वेळेला टाकीवर चढून आंदोलन करण्याचा निर्णय धनंजय देशमुख दादाने घेतला त्यावेळेला बी जरांगे पाटील तिथे गेले, तेव्हा बी तुम्ही नावं ठेवले की भेनी काय वाट बघत होते का त्यानं तसं करायची, मग आधीच का नाही गेले? मग तुम्ही त्या दिवशी दुपारपासून सोशल मीडियावर धनंजय भैया देशमुख सांगत होते की मी उद्या टाकीवर चढणार आहे. मग तुम्हाला तर सगळ्या माहित्या देते, जरांगे पाटील कुठं टॉयलेटला गेला ही सुद्धा तुम्हाला सगळे लोक माहिती देतात. मग तुम्हाला ही माहिती दिली नव्हती का की धनंजय भैया देशमुख टाकीवर जाऊन आंदोलन करणार आहेत? आणि जर तुम्हाला माहिती मिळाली तर पूर्ण रात्र जाईपर्यंत तुम्ही का नाही गेले तिथं? असं नका करू म्हणून सांगायला. म्हणजे वेळोवेळी दुसऱ्याला टार्गेट करताना आपण कोणतं कार्य करतोय ही बघणं पण गरजेचं असतं. आणि आता काल कुठं ते जालन्यातल्या जन आक्रोश मोर्चेचं आत्ता विषय काढून तो विषय तुम्ही आता मांडताय. मग आज मी तेवढ्यासाठीच, फक्त तेवढ्यासाठीच ती मुलगी जी रडत होती ना की दादा तुम्ही उपोषणाला नका बसू, तुम्ही जर उपोषणाला बसले तर आमच्या कुटुंबाकडे तुमचं दुर्लक्ष होईल, आमच्या कुटुंबाला न्याय मिळणार नाही, तुम्ही आमचे आधार आहेत दादा, ही सांगत होती ती पोरगी जरांगे पाटलांना.
त्यावेळेला जरांगे पाटलांनी सांगितलं की मी उपोषणाला जरी बसलो ना तरी माझं पूर्ण लक्ष असणार आहे तुमच्या कुटुंबावर. संतोष भैया देशमुख तुमच्या कुटुंबाला, संतोष भैयाला न्याय मिळण्यासाठी मी उपोषणाला जरी बसलो तरी संघर्ष करणार आहे. पण मी जर नाही उपोषणाला बसलो तर आज माझे जी गोरगरीब समाज आहे ना, माझा गोरगरीब समाज, त्या समाजाच्या लेकरांच्या शिक्षणासाठी मी झटत आहे, त्या समाजाला न्याय मिळण्यासाठी झटत आहे, तर मला त्या समाजासाठी पण झटायचं आहे आणि संतोष भैया देशमुखांचे जी न्याय मिळायचा आहे ना त्याच्यासाठी बी मी झटणार आहे. हे ठामपणे दादांनी आज सांगितलं. त्या मुलीला डोक्यावर हात फिरवून सांगितलं, तिला जवळ घेऊन सांगितलं. संतोष भैया देशमुखाचे बंधू धनंजय देशमुख हेही दादापाशी रडत होते, त्यांच्याही डोक्यावर हात फिरवला. मग आणि तरी पण तुम्ही जरांगे पाटलांना नावं ठेवताय, तरी पण ते वारंवार त्यांच्या घरी जाऊन आधार देतात आणि तरी पण तुम्ही जरांगे पाटलांना नावं ठेवताय. मग तुम्ही काय केलं? एक महिन्यात तुम्ही एकदा पण जाऊ नाही शकले का संतोष भैया देशमुखाच्या कुटुंबाकडं? नाही जाऊ शकले का? एक सांगू का, गोरगरिबाचा वाली खरंच कुणी नसतो आणि सत्य बाहेर यायला थोडा वेळ लागतो पण येतच. ही गोष्ट लक्षात ठेवा.